म्हणले. चला, सॉरी. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 7वी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण परिमेय संख्या आणि त्यावरील क्रिया हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 7वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, 4थी स्कॉलरशिप या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर पहा, काल आपण परिमेय संख्येविषयी माहिती पाहिली. आपला घटक आहे परिमेय संख्या आणि त्यावरील क्रिया. तर पहा, आपल्याला आपण परिमेय संख्या, अपरिमेय संख्या यांची सुद्धा व्याख्या पाहिलेली आहे. सर्वात लहान परिमेय संख्या आपल्याला, सॉरी, सर्वात मोठी परिमेय संख्या सांगता येत नाही. सर्वात मोठी परिमेय संख्या सांगता येत नाही. त्यानंतर सर्वात लहान परिमेय सुद्धा, सर्वात लहान परिमेय संख्या सांगता येत नाही. सर्वात मोठीही सांगता येत नाही आणि सर्वात लहान सुद्धा परिमेय संख्या आपल्याला सांगता येत नाही. आलं का लक्षात? तर मग आपल्याला या ठिकाणी परिमेय संख्येचा लहान मोठेपणा पहा, परिमेय संख्येचा लहान मोठेपणा ठरवत असताना काय आहे, समजा उदाहरणार्थ आपल्याला एक उदाहरण घेऊ आपण, 1/12 आणि 5/12 यापैकी मोठी संख्या कोणती? परिमेय संख्या म्हणजे अपूर्णांक थोडक्यामध्ये, पण त्या ठिकाणी ऋण असतील, धन असतील.
तर यापैकी मोठी कोणती? तर पहा, आपल्याला काय करायचंय, परिमेय संख्येचा म्हणजे अपूर्णांक संख्येचा आपण जसं लहान मोठेपणा ठरवत होतो त्याच पद्धतीनं छेद समान असल्यास, छेद समान असल्यास ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा व ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान, तो अपूर्णांक लहान. पहा, ज्याचा छेद जर समान असतील तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग या ठिकाणी आपल्याला 1/12 आणि 5/12 यापैकी मोठा कोणता असेल? या दोघांचे छेद समान आहेत, बरोबर आहे. मग अंश कोणाचा मोठा? हा मोठा. म्हणजे या ठिकाणी मोठा कोणता असेल तर 5/12 मोठा, किंवा मोठी संख्या कोणती असेल? 5/12. आलं का लक्षात? आता त्यानंतर दुसरा एक प्रश्न उदाहरण घेऊ, दुसरं उदाहरण घेऊ आपण. 9/7 आणि 5/7 यापैकी लहान अपूर्णांक कोणता? आता लहान दोनच आहेत, एक लहान असेल एक मोठा असेल. आता या ठिकाणी आपण वर काय पाहिलं? छेद समान होते. आता या ठिकाणी आपल्याला काय आहे? छेद समान आहेत का? अपूर्णांक कोणते आहेत? हे 9/7 आणि 5/7. सॉरी आपल्याला एक मिनिट, आपल्याला हा प्रश्न असा घ्यायचा नव्हता. हा 7/9 आणि 7/5 असा प्रश्न घ्यायचा आपल्याला. प्रश्न कसा घ्यायचे? 7/9, 5, 7/9 आणि 7/5 लहान मोठेपणा ठरवा. पहा, आता वरच्या आपण उदाहरणामध्ये काय पाहिलं की त्यांचा छेद समान होता. या ठिकाणी काय आहे? अंश समान आहेत, अंश समान आहेत या ठिकाणी. मग अंश समान असल्यास अंश समान असल्यास ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक लहान व ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक मोठा. पहा, अंश समान असल्यास ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक लहान व ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक मोठा. तर पहा, आता या ठिकाणी आपल्याला काय दिलंय? 7/9 आणि 7/5. तर याच्यापैकी लहान मोठेपणा ठरवायचे आपल्याला. तर लहान मोठेपणा ठरवत असताना काय, अगोदर अंश छेद पहा, छेद भिन्न आहेत, अंश इथं काय आहेत? अंश समान आहेत. अंश काय आहेत याचे? समान. मग अंश समान असल्यास ज्याचा छेद लहान, छेद लहान कुणाचा? याचा, तो अपूर्णांक. अंश समान असल्यास ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, हो सॉरी, तो अपूर्णांक मोठा व ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान. असं कसं होऊ लागलं या उदाहरणाला? उलट झालं हे. अंश समान असल्यास ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. हा मोठा आहे 7/5. 7/9 पेक्षा 7/5 हा अपूर्णांक मोठा आहे. आलं का लक्षात? हा अपूर्णांक मोठा आहे. येडवळे, प्रांजली, शिंदे, प्रमोद, अनघा, बरीरा, डिंपल. चला आता पुढचं एक उदाहरण घेऊ, आणखी एक उदाहरण घेऊ आपण, वेगळं आहे थोडं. ऋण 3/4 आणि ऋण 8/4 यापैकी आता मोठा अपूर्णांक कोणता ते सांगा. ऋण 3/4 आणि ऋण 8/4 यापैकी मोठा कोणता आहे ते सांगा.
मोठा कोणता अपूर्णांक आहे ते सांगा. ढेरे 8/4, बलांडे 3/4, येलमेवाड ऋण 3/4, अनघा ऋण 3/4, पवार ऋण 3/4. पहा, काही जण 3/4 ऋण वगैरे देत चला. 8/4, आता 8/4. तर पहा, या ठिकाणी छेद समान आहेत पण ऋण आहेत ते. संख्या कशा येतात? ऋण संख्या आहेत. या संख्या ऋण आहेत, छेद समान आहे पण संख्या कशा येतात? ऋण आहेत. आपण जर ही संख्या रेषा जर घेतली तर हे 0, इकडे 1, 2, 3, 4, इकडं ऋण 1, ऋण 2, ऋण 3. हे इकडं काय होत चाललेलं आहे? हे लहान होत चाललेलं आहे शून्यापासून इकडं, आणि इकडं काय होत चाललेलं आहे? हे मोठं होत चाललेलं आहे. म्हणजे शून्य या ऋण 1 पेक्षा सुद्धा शून्य मोठं आहे. आणि सर्वात लहान, सॉरी, सर्वात मोठी ऋण संख्या कसं झालं? सर्वात मोठी ऋण संख्या कोणती आहे? ऋण 1 आहे. या ऋण 3 पेक्षा सुद्धा ऋण 1 मोठी आहे. ऋण 100 पेक्षा सुद्धा ऋण 1 मोठीच आहे. ऋण 1 लाखापेक्षा सुद्धा ऋण 1 मोठीच आहे. मग हे ऋण आहे तर मग यापैकी जर आपण छेद समान आहे, समान असलेला छेद जर घेतला यांचा, तर आता मोठी कोणती आहे? तर हे 3/4 मोठी आहे. ऋण 8 पेक्षा ऋण 3 मोठी आहे. म्हणजे मोठा अपूर्णांक कोणता झाला? तर ऋण 3/4 हा मोठा अपूर्णांक आहे. चला, वाचत नाही बडोले, चला वाचू वाचू, काही तुम्ही घाई करू नका. आलं का लक्षात? चला, हा लहान मोठेपणा झाला. आता परिमेय संख्यांची बेरीज करत असताना अपूर्णांकाची बेरीज ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने करायचं, वजाबाकी त्याच पद्धतीनं. पहा, बेरीज आपण 3/4 अधिक 9/4 अधिक 11/4 बेरीज करायची आपल्याला.
छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला, अंशांशाची बेरीज करा, 3 अधिक 9 अधिक 11 काय होईल? 11 9 20 आणि 3 23, 23 छेद 4. ही बेरीज अशा पद्धतीने आपल्याला करता येते, परिमेय संख्यांची बेरीज. दुसरं जर उदाहरण घेतलं आपण, ऋण 7 छेद 8 अधिक ऋण 5 छेद 4. या ठिकाणी काय होईल? हे ऋण नाही धनच आहे समजा, हे धन 5 छेद 4. मग या ठिकाणी काय होईल? या दोघाचा छेद समान करून घ्या. 4च्या पाड्यात 8 आहे, मोठा असलेला 8, मग याचा छेद ऑलरेडी 8 आहे, म्हणून हे काय असेल? ऋण 7. याचा छेद 8 करण्यासाठी 2 न गुणावला गेलेला, 4ला किती न गुणावला गेला? 2 न. मग छेदामध्ये 2 न गुणलं म्हणून अंशामध्ये 2 न, 5 दोन्ही 10, हे अधिक 10. आता इथं काय झालं? ऋण 7 अधिक 10 छेद 8. आता या ठिकाणी काय आहे पहा, जर चिन्ह भिन्न असतील तर त्याची बेरीज होत नाही. इथं बेरजेचं चिन्ह दिलंय म्हणून दोघांची बेरीज करता येईल का? नाही. याचं चिन्ह ऋण आहे, ह्याचं चिन्ह धन आहे, चिन्ह भिन्न आहे. तर चिन्ह भिन्न असतील तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. मोठी संख्या 10 आहे, त्याच्यातून 7 वजा करा 3, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठ्या संख्येचं चिन्ह धन आहे, मग हे उत्तर काय असेल याचं? 3 छेद 8 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? 3 छेद 8 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पुढं वजाबाकी, परिमेय संख्येची वजाबाकी. वजाबाकी सुद्धा आपण अपूर्णांकाची वजाबाकी जशी करतो तशीच करायचं. 9 छेद 7 वजा 2 छेद 7 बरोबर किती? छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला, अंशांशाची वजाबाकी करा. 9 वजा 2, 9 मधून 2 गेले 7, 7 छेद 7, 7 1 7, 7 1 7. उत्तर काय आलं? 1. उत्तर काय येईल? 1 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? 1. दुसरं उदाहरण पाहू आपण. ऋण 11 छेद 2 वजा 9/2 बरोबर किती? आता पहा, या ठिकाणी छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला, हे ऋण 11 आणि हे वजा 9. आता या ठिकाणी काय आहे, या 11चं चिन्ह ऋणच आहे, 9चं चिन्ह सुद्धा ऋणच आहे. मग चिन्ह जर समान असतील तर त्यांची बेरीज करा, 11 9 20 आणि समान असलेलं चिन्ह द्या ऋण आणि हे छेदामध्ये 2, बे एक बे, बे एक बे 0. उत्तर काय येतं? ऋण 10 हे उत्तर येतं याचं, ऋण 10 हे उत्तर येतं. आलं का लक्षात? पुढचं उदाहरण घेऊ आपण, 3/7 वजा 4/5. आता यांची वजाबाकी करायची तर काय करावं लागेल? छेद समान करून घ्या. आपण अपूर्णांकामध्ये पाहिले पाचवी सहावीला छेद समान कसे करायचे काय नाही. मग दोघाचा गुणाकार करा या, 7 5 35. आता इथं तिरकस गुणाकार करा, पहिल्याचा अंश दुसऱ्याचा छेद, 3 5 15 वजा दुसऱ्याचा अंश पहिल्याचा छेद, 7 चौक 28. आता 28चं चिन्ह ऋण आहे, 15चं चिन्ह धन आहे, चिन्ह दोघांचे समान आहेत का? नाही. चिन्ह जर समान नसतील तर काय करा, त्यांची वजाबाकी करा. येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येत चिन्ह द्या. 8 मधून 5 गेले 3 राहिले, 1 मधून 1 गेला 1, हे 13 ऋण मोठ्या संख्येत चिन्ह, ऋण 13/35 हे उत्तर येतं ह्याचं. काय ते उत्तर? 13/35. पुढं परिमेय आपल्याला ह्याच्यावर डीप मध्ये पुन्हा पुढे उदाहरणं पाहायचे आहेत, पण आपण त्याचं हे पाहत आहोत. गुणाकार बेरीज झाली, वजाबाकी झाली, गुणाकार 4/3 गुणिले 5/7 बरोबर किती? बरोबर किती? 4/3 गुणिले 5/7 बरोबर किती? गुणाकार करतेवेळी छेदा छेदाचा गुणाकार छेदात, छेदाचा गुणाकार छेदात, अंशाचा गुणाकार अंशात, पहा, ह्याचा छेद काय 3 आहे, ह्याचा छेद काय 7, 7 त्रिक 21, दोघाचा गुणाकार करा, छेदामध्ये लिहा. अंशामध्ये ह्याचा छेद अंश 4 आहे, ह्याचा 5 आहे, 4 पंचे 20. काय आलं उत्तर? 20 छेद 21. 20 छेद 21 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पुढचं उदाहरण घेऊ आपण. ऋण 2 छेद 5 गुणिले 4 छेद 11. आता काय करायचं? छेदाचा गुणाकार छेदामध्ये 11 पाचा 55, याचा छेद 11 आहे, ह्याचा 5 आहे, दोघाचा गुणाकार 11 पाचा 55. आता अंशाचा गुणाकार अंशात, ह्याचा अंश 4 आहे, ह्याचा 2 आहे, 4 दुनी 8, पण ह्याचं चिन्ह ऋण आहे, ह्याचं धन आहे. तर काय करावं लागेल? एकाचं चिन्ह धन आणि एकाचं चिन्ह जर ऋण असेल तर मग काय होईल? धन ऋण गुणिले धन बरोबर ऋण, ह्याचंही चिन्ह ऋणच होतं, म्हणजे ऋण 8 छेद 55. अशा पद्धतीने ह्याचं उत्तर येतंय. पुढं आणखी एक उदाहरण घेऊ आपण. ऋण 15 छेद 6 गुणिले ऋण 2 छेद 8, ऋण 2 छेद 8. आता पहा काय करायचं आपल्याला, काय गुणाकार आहे अपूर्णांकाचा, या दोघाचा गुणाकार, छेदाचा गुणाकार छेदात 8 संग 48, अंशाचा गुणाकार अंशात 15 दुनी 30, पण 15चं चिन्ह ऋण आहे गुणिले 2चं चिन्ह ऋण आहे, ऋण गुणिले ऋण काय होतं हे धन, म्हणून उत्तर काय येतं 30 छेद 48. याचं चिन्ह काय बदललं इथं, दोघाचं चिन्ह समान होतं, ऋण होतं, ऋण चिन्ह जर गुणाकार असेल तर ऋण गुणिले ऋण बरोबर धन होतं. मग आता इथं आणखी संक्षिप्त रूप जाते, 3 1 3 0, 3 1 3 1 उरला 3 संग 18, परत ह्याला 2 न बे पंचे 10, बे आठी 16, 5 छेद 8 हे उत्तर येतं ह्याचं. आणखी संक्षिप्त रूप जात असेल तर संक्षिप्त रूप घालायचं आणि त्याला हे करायचं. चव्हाण लक्ष द्या इकडं, तासिका करू वाटलं करा, नाही तर करू नका, पण उगाच तिथं इमोजी टाकत बसू नका. आलं का लक्षात? एक तर उत्तर देत नाही, इमोजी टाकता तुम्ही, मग सातवीला आहात, सातवीला एवढं वय तुमचं मोठं होऊन त्याचा उपयोग काय आहे? आमच्याकडे चौथीचे तासिका ऑनलाईनच असतात, तिसरीचे असतात, तर ते मुलं इमोजी टाकत नाहीत. त्या वयाचा तुमच्यावर मग काय परिणाम झाला नाही असंच म्हणावं लागेल आपल्याला, बरोबर आहे ना? तर पहा आपण या ठिकाणी काय करू, भागाकार पाहण्याच्या अगोदर व्यस्त संख्या, सॉरी गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त पाहू. गुणाकार व्यस्त कशाला म्हणायचं? ज्या दोन संख्यांचा गुणाकार झालेला आपण शिकलेला आहे, तरी आणखी सांगतो. ज्या दोन संख्यांचा गुणाकार एक येतो त्या दोन संख्यांना एकमेकीच्या गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. असे म्हणतात. पहा, आता उदाहरण पाहू आपण. पहा उदाहरण तर काय असेल? या 2/7 ची गुणाकार व्यस्त संख्या कोणती आहे हो? गुणाकार व्यस्त म्हणलं की सगळ्यात सोपं, याचा जो छेद आहे तो अंशात घेऊन जायचा आणि अंश छेदात आणायचा. 2/7 ची गुणाकार व्यस्त काय झाली? 7/2. आता व्याख्या काय म्हणते? ज्या दोन संख्येचा गुणाकार एक, मग या दोन संख्येचा गुणाकार येते एक येते का बघा. 2/7 गुणिले 7/2, मग येतो हे 7 1 7, 7 1 7, बे 1 बे, बे 1 बे, गुणाकार एक आला. म्हणजे गुणाकार व्यस्त तुमच्या लक्षात आली का? 2/7 ची गुणाकार व्यस्त काय येईल? 7/2. पुढचं आणखी एक उदाहरण घेऊ. 9/11 ची गुणाकार व्यस्त. 9/11 ची गुणाकार व्यस्त काय येईल? 11/9. आलं का लक्षात? 11/9. रविवार असून सुद्धा मुलं नाहीत बघा. आज शनिवार होता, काल कमीच होते, आज कमी, म्हणजे असं करत जाऊ नका. कारण की तुम्हाला जर तासिका करायची नसतील तर करायची नाही म्हणून सांगा, आपण बंद करून टाकू ना. मग कशाला उगाच 2-4 मुलं घेऊन तो कसा आहे, एक तासिका घ्यायची म्हणजे मलाही त्याचं प्रिपरेशन करावं लागतं, अभ्यास करावा लागतो मलाही. उगं डायरेक्ट आलं तासिकेला बसला असं कसं जमल? काहीतरी त्याचे थोडं तरी मला हे करावं लागतं असेल. तुम्हाला आता इथून पुढं प्रश्न तयार करावे लागतात मला, प्रश्न द्यायचे म्हणजे. जर करायच्या नसतील बाकीच्यांना तर तसंच कळवा. आपण काय करू, सातवीचे स्कॉलरशिपचे तासिकाच बंद करून टाकू. पुढं परिमेय संख्येचा भागाकार.
पहा, अपूर्णांकासारखाच भागाकार आहे. आपण आत्ताच गुणाकार व्यस्त पाहिलेला आहे, बरोबर आहे. मग या ठिकाणी आपण परिमेय संख्येचा भागाकार पाहत असताना 4/3 भागिले 9/8 बरोबर किती, बरोबर किती. आता काय करायचं माहित आहे का? आता काय करायचं, हे 4/3 अपूर्णांकाचा भागाकार करता येत नाही, त्याचा गुणाकार करता येतो. मग भागाकार करता येत नाही तर त्याला गुणाकारामध्ये रूपांतर करायचं. कसं करायचं, हे भागिलेचं चिन्ह काढून टाकायचं, इथं काय येईल, गुणिले येईल. भागिलेच्या जागी काय येईल, इथं गुणिले. आणि हे 8/9 जे आहे ह्याचा काय करायचा, गुणाकार व्यस्त करायचा. ह्याचा गुणाकार व्यस्त काय येईल, 8 अंशात जाईल आणि 9 छेदात येईल. मग काय होईल, 8 चौक 32 आणि छेदामध्ये 9 त्रिक 27, 32/27. आलं का लक्षात? 32/27 हे उत्तर येईल. पुढं आणखी एक उदाहरण घेऊ आपण. 48/12, हे सॉरी 48/13 भागिले 24/65 बरोबर किती, बरोबर किती, 24/65 बरोबर किती. तर आता या ठिकाणी काय होईल, हे 48/13 हे भागिलेचं काय होईल, गुणिले होईल. आणि या 24/65चा गुणाकार व्यस्त करा, 65 छेदामध्ये 24. मग ह्याचा छेदाने ह्याच्या अंशाला भाग जाते का बघा, जाते. 13 1 13, 13 5 65, 24 1 24, 24 दुने 48, काय राहिलं 2 गुणिले 5 म्हणजेच काय आलं 10, म्हणजेच काय येईल 10. आलं का लक्षात? उत्तर काय येईल 10. पुढे एक आणखी आपण उदाहरण घेऊ. ऋण 35 छेदामध्ये 82 भागिले ऋण 105 छेदामध्ये 123. आता ह्याचा भागाकार करत असताना आपल्याला काय करावं लागेल? हे ऋण 35 छेद 82 हे भागिलेच गुणिले याचा गुणाकार व्यस्त 123 छेदामध्ये हे ऋण 105 छेदामध्ये ऋण लिहा, इथंच लिहा ऋण. आलं का लक्षात? मग इथं काय होईल आता पहा, इथं भाग जाते का कशाने? 5 न भाग जाते, 5 दुनी 10, 5 1 5, 5 7 35, 7 1 7, 7 त्रिक 21. आता इथं 41 न भाग जाते का बघा बरं. 41 दुनी 82 आणि 41 गुणिले 3, 3 1 3, 3 चौक 12, 41ची तिप्पट काय होतंय? 41ची तिप्पट 123 येते. 41 दुनी 82, 41 त्रिक 123, हे 3 1 3, 3 1 3. काय राहिलं आता? इथं ऋण आहे, इथं ऋण आहे, दोघाचा गुणाकार धनच झाला 1 आणि छेदामध्ये 2, 1/2 हे उत्तर येत आहे. उत्तर काय ते ऋण येत नाही, 1/2. काल आपण पाहिले छेदामध्ये ऋण लिहायचं नाही, तो पूर्ण अपूर्णांकच ऋण होतो, अंशामध्येच लिहा, त्याचा गुणाकार ऋण गुणिले ऋण धन झाला, 1/2 हे उत्तर येते. आलं? अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा. चला लाईक करत चला, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.